मी एक दिवस चाललो होतो, सर्व मान्यवर, हा किस्सा जो आहे हा ऐकण्यासारखा आहे. एक दिवस मी बालभवन या रस्त्यावर चाललो होतो, तेव्हा माझं वय फक्त 14 वर्ष होतं किंवा 13 पण असेल. आणि मी बालभवन मंदिराच्या वरती सहज बघितलं तर एका लहानशा गच्चीमध्ये एक व्यक्ती, ज्या व्यक्तीने धोतर नेसले होते, शर्ट होता, किंचित लगडत होते, उंची असेल फक्त 5 फूट, कृश होते. त्यांच्याकडे बघितलं मी आणि मला वाटलं की ह्या व्यक्तीला आपण कुठेतरी बघितलेलं आहे. परत मी जरा डोळे बारीक करून बघितले, कोण आहे हे? मग माझ्या लक्षात आलं की संन्यासा खडगे नाटक माझ्या वडिलांचं, शतजन्म शोधिताना शत आरती व्यर्थ झाला, या नाटकातलं लेखक, त्यांचा फोटो होता, त्यांचं छायाचित्र होतं. ते छायाचित्र मी खानदेशमध्ये बघितलं होतं, ते छायाचित्र मी नाळा चौकात बघितलं होता. आपण हसता का? कृपया हसू नका, मी महत्त्वाचं सांगतोय. आता आपण इकडे बसा प्लीज. ते छायाचित्र मी ओळखलं आणि त्या व्यक्तीला ओळखलं. ती व्यक्ती होती स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. आणि मी जिना चढून गेलो होती, लहान होतो मी. त्यांनी मला विचारलं, त्याच्या सचिवांनी मला विचारलं, आपण कोण? म्हटलं मी hridaynath Mangeshkar. त्यांनी विचारलं कोण आलं? तर hridaynath Mangeshkar. मंगेशकर त्यांना आतमध्ये बोलवा. मी आतमध्ये गेलो, त्यांची ओळख झाली, दीदीची त्यांची ओळख झाली. आणि आज 350 वर्ष पूर्ण होत आहेत त्या ध्वनिमुद्रिकेला. त्या रेकॉर्डला म्हणत नाही मी, ध्वनिमुद्रिका हा शब्द वापरतोय कारण तो सावरकरांचा शब्द आहे. ध्वनिमुद्रण, ध्वनिमुद्रक, छायाचित्र असे अनेक शब्द मराठीतल्या इंग्लिशच्या प्रति शब्दाला त्यांनी दिलेले शब्द आहेत. आणि ज्यावेळेला मी त्यांना भेटलो तेव्हा त्यांनी मला एक गाणं दिलं. ते गाणं होतं, ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळाला.
मला त्यांनी सांगितलं, जे सांगितलं आपण ऐका ते. इथे जर वर्तमानपत्र आले असतील तर त्यांनी ही जरूर गोष्ट घ्यावी की त्यांनी मला हे सांगितलं की हे गाणं हिंदुस्थानातल्या प्रत्येक व्यक्तीचं आहे. तो बालगुलाबही आता रे, हे जो बालगुलाब जो आहे ना, तो हिंदुस्थानातला प्रत्येक मुलगा आहे. ते आम्र वृक्षवत्सलता रे, नवकुसुम होत्या त्या सुलता रे. ती सुलता जी आहे ना, जी स्त्री आहे, ती हिंदुस्थानातली प्रत्येक स्त्री आहे. हे समूहगीत आहे, हे वृंदगीत आहे, हे वृंदगान गीत आहे. तर तुम्ही जेव्हा ध्वनी मुद्रित कराल, त्या समूह घ्या, घेऊन घ्या, रेकॉर्ड त्याचा ध्वनी मुद्रित करा. आणि मी त्यांना जे उत्तर दिलं, मावशीबाई जरा जरा, त्यांनी जे मला उत्तर दिलं, मी त्यांना असं म्हटलं की रेडिओमध्ये रेकॉर्डिस्ट आणि मशीन हे चांगलं नाही आहे. तर त्यांनी त्याचे जे सचिव होते बाळासाहेब सावरकर, त्यांना बोलून सांगितलं की हा मुलगा माझं गाणं कसं ध्वनिमुद्रित करणार, ह्याला एकही मराठी शब्द येत नाही. हा ध्वनिमुद्रकाला रेकॉर्डिस्ट म्हणतो, हा रेडिओला, आकाशवाणीला हा रेडिओ म्हणतो, ध्वनिमुद्रिकेला हा रेकॉर्ड म्हणतो. हा कसा करणार माझं गाणं ज्याला मराठी शब्दच येत नाही? तेव्हा मी त्यांना सांगितलं, मी प्रतिज्ञा करतो आपल्याकडं की मी प्रत्येक शब्द मराठी बोलेल, हिंदी नाही बोलणार. म्हणजे त्या प्रत्येक शब्द हिंदी नसणार, इंग्लिश नसणारच, तो स्वच्छ मराठी असणार, मूळचा मराठी असणार तो शब्द. आणि मी जेव्हा हे गाणं ध्वनिमुद्रित केलं, ने मजसी ने परत मातृभूमीला.